शरद पवारांचा आजचा वाढदिवस राजकीय वर्तुळात लक्षवेधी ठरला तो अजित पवारांच्या भेटीमुळे. दिल्लीत अजित पवारांनी सहकुटुंब शरद पवारांची भेट घेतली आणि नव्या चर्चांना उधाण आलं. गेल्या 2 दिवसांपासून महाराष्ट्रात रंगत असलेल्या ऑपरेशन लोटसचा आणि या भेटीचा काही संबंध आहे का याचीही चर्चा सुरू झाली. कौटुंबिक नाती जुळवताना सत्तेचे आकडे नव्याने जुळवण्याचा हा प्रयत्न आहे का असाही सवाल विचारला जाऊ लागला. पाहूयात.
मी घरातलाच आहे ना, मी काय मला
आपल्या काकाला भेटण्यासाठी दादा आले, येत असताना आपल्या सासऱ्याला भेटण्यासाठी काकी आल्या.
कुटुंब नेहमी एकत्र आलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्नही केला पाहिजे.
दिल्लीच्या गुलाबी थंडीत नात्यांना ऊब देण्यासाठी Ajit Pawar आज सकाळीच काका शरद पवारांच्या निवासस्थानी पोहोचले. शरद पवारांच्या वाढदिवसाचं निमित्त साधत पवार कुटुंब पुन्हा एकत्र आलं. या भेटीतली पवार कुटुंबियांची लँग्वेज तर बोलकी होतीच, मात्र त्याही पेक्षा बोलकी होती ती त्यांची बॉडी लँग्वेज. लोकसभा निवडणुकीत ज्यांच्यावर सडकून टीका केली त्या सुनेत्रा पवारांना नणंदबाई सुप्रियाताईंनी असं प्रेमाचं आलिंगन दिलं. पुतण्या पार्थचं तर असा लाडाचा मुका घेऊन जोरदार स्वागतच केलं आणि त्यानंतर पवार कुटुंबियांसोबत केक कटिंगचा जोरदार कार्यक्रमही झाला. विधानसभा निवडणुकांपूर्वीच्या दिवाळीला गोविंद बागेत न गेलेले Ajit Pawar काकांच्या वाढदिवसाला मात्र नात्यांचा गोडवा गाताना दिसले. आपल्याला कुटुंबात वेगळं पाडल्याची टीका करणारे दादा आज मात्र आपण कुटुंबाचाच भाग आहोत असं सांगत होते.
मी घरातलाच आहे ना, मी काय मला
चांगली गोष्ट आहे. शेवटी हीच तर आपली संस्कृती आणि ती जपणं ही सगळ्यांची जबाबदारी आणि सगळे मोठे नेते अशा पद्धतीने जर संस्कृती जपत असतील तर ती चांगली गोष्ट आहे. आमच्यासारख्या नवीन आमदारांना नाही तर नवीन राजकारणामध्ये काहीतरी करून पाहणाऱ्यांना जेव्हा काही आधीची पिढी ही संस्कृती जपते हे बघते तेव्हा आम्हाला नक्कीच आवडतं.
पण एवढे जबरदस्त टीका वगैरे असं दोन्ही बाजूनी झाले नाहीत किंवा म्हणजे सगळ्यांनी निवडणुकांमध्ये पातळी काही कधी सोडली नाही, आमचं कुटुंब कधीच तसं वागत नाही आणि शेवटी राजकारण हे एका बाजूला असलं पाहिजे, विचार हे वेगळे असले पाहिजेत, वेगळ्या आता झालेत, पण कुटुंब नेहमी एकत्र आलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्नही केला पाहिजे आणि आजचा हा एक प्रयत्न तो असेल.
कार्यकर्त्यांच्या भावना आहेत आगामी काळामध्ये दोन्ही पवारांनी एकत्र यावं म्हणून वाटतं, एकत्र येतील म्हणून?
सर, पण तुम्ही काय सांगाल की याकडे राजकीय दृष्टिकोनाने पाहावं की कौटुंबिक दृष्टिकोनातून पाहावं?
काय काय काय
भेटीकडे राजकीय अर्थ काढणं भेटीचे योग्य आहे?
नाही नाही, कौटुंबिक, 100% कौटुंबिक भेट आहे, बाकी काही नाही.
एक.
बरं, भेट झाली, केक कापला, शुभेच्छाही दिल्या, त्यानंतर पुढे बोलणं काय झालं हा प्रश्न ओघानं आलाच.
इकडं काय चाललंय, तिकडं काय चाललंय, म्हणजे जनरल परभणीला काल असं का घडलं किंवा इतर ठिकाणी काय चाललंय, अशा सगळ्या चर्चा झाल्या. इन जनरल चर्चा त्या ठिकाणी झाली. आणि पार्लमेंटमध्ये लोकसभेत लोकसभा का कमी चालली, राज्यसभा का कमी चालली, आमचं मंत्रिमंडळाचं बाकीचं कधी मंत्रिमंडळाचा विस्तार त्या ठिकाणी होणार आहे, आमचं अधिवेशन केव्हा आहे, अशा जनरल चर्चा ज्या नेहमीच्या असतात तशा पद्धतीने चर्चा झाली.
ABP माझाला मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार 10 दिवसांपूर्वीच प्रफुल्ल पटेल यांनी शरद पवारांची दिल्लीत भेट घेतली होती. त्यावेळी अजित पवारही 2 दिवस दिल्लीतच ठाण मांडून होते. आजची भेट ही 10 दिवसांपूर्वीच्या त्या भेटीचाच पुढचा अंक असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे.
परवाच्या विधानसभेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये ज्यांना गेल्या 2 वर्षात वाईट अनुभव आला त्या Congress आणि राष्ट्रवादी पक्षाचे नेते जे होते ते ज्या पद्धतीने प्रेमाने बोलत होते, म्हणजे मग जयंत पाटील काय, जितेंद्र आव्हाड काय, किंवा त्यांचे ते RR पाटलांचे चिरंजीव काय, हे ज्या प्रेमाने बोलत होते की जणू काही काय झालंच नाही गेल्या गेल्या काही वर्षामध्ये, अशा पद्धतीने संबंध जे काही बोलत होते त्याच्यामुळं आता हे Ajit Pawar तिकडे गेलेले आहेत, पवार साहेबांना भेटले, त्यामुळं काही गैरसमज निर्माण होत आहेत का असं वाटतंय.
विशेष म्हणजे भाजपकडून महाराष्ट्रात ऑपरेशन लोटसची तयारी सुरू झाल्याची चर्चा 2 दिवसांपूर्वीच सुरू झाली आहे. दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या शक्यतेलाही या भेटीनंतर तोंड फुटलंय. त्यामुळे बारामतीत नात्यांचं आणि दिल्लीत खासदारांचं गणित जुळवण्याचा तर हा प्रयत्न नाही ना, असा प्रश्न निर्माण झालाय.
आपल्याला मिळालेला विजय अधिकाधिक कन्सॉलिडेट करणं आणि भारतीय जनता पक्षाच्या विस्ताराला कुठेतरी आडकाठी, एक काहीतरी मर्यादा घालणं या पद्धतीचं असू शकतं. आणि त्यामुळे ऑपरेशन लोटसपेक्षा आपला पक्ष म्हणजे आपल्याबरोबर आलेला गट, जो आता गटही म्हणता येणार नाही, पक्षच म्हणायला हवा, जो अजितदादांकडे आहे, मोठ्या संख्येने आमदार आहेत, उरलेला जो पक्ष आहे तो अधिक आपल्याकडे कसा येईल या दृष्टीने Ajit Pawar पुढची आखणी करतायत.
केंद्रात भाजपचे 240 खासदार आहेत. नितीश कुमारांचे 12, चंद्राबाबू नायडूंचे 16 तर अजित पवारांचा 1 खासदार. यात शरद पवारांच्या 8 खासदारांची भर पडली तर चंद्राबाबू आणि नितीश कुमार यांच्यावरील भाजपचं अवलंबित्व कमी होऊ शकतं. त्यामुळे या मनोमिलनासाठी दोन्ही पवारांपेक्षाही भाजपच प्रचंड आशावादी असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे.
राष्ट्रवादी Congress पक्षाचा जन्म 1999 साली सोनिया गांधींवर परदेशी मुद्द्याची टीका करून झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर सोनिया गांधींच्या पक्षाकडून मोठ्या प्रमाणामध्ये शरद पवारांवर खालच्या भाषेत टीका देखील झाली. मात्र निवडणुका पार पडल्या आणि त्यानंतर पुन्हा एकदा सोनिया गांधींची Congress आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्रित येऊन सत्तेत सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आता देखील जरी मोठ्या प्रमाणामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वतीने टीका जरी झाली असली तरी विकासाच्या मुद्द्यावर हा पक्ष, शरद पवारांचा पक्ष एकत्र येऊ शकतो ही शक्यता नाकारता येत नाहीये. राहता राहिला प्रश्न विचारधारेचा, तर शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आम्ही सत्तेत राहून देखील सोडणार नाही अशा पद्धतीची कदाचित भूमिका शरद पवारांच्या राष्ट्रवादीची देखील असू शकते.
गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रातल्या राजकारणात कल्पनेपलीकडच्या अनेक गोष्टी घडतायत. या घडामोडींचा उत्तरार्ध आता कसा आकार घेतो याचीच प्रचंड उत्सुकता राजकीय वर्तुळात निर्माण झाली आहे. दिल्लीहून निलेश बुधावलेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.